आखड माशी एकादशी आली पंचमी आताशी साजने बाई, आली पंचमी आताशी साजने बाई. पंचमीच्या बाजल्या लाया, पंचमीच्या बाजल्या लाया, आला श्रावणी पोळा साजने बाई, आला श्रावणी पोळा साजने बाई. पोळ्याची काडी चित्र, पोळ्याची काडी चित्र, आली वडिलांची पित्र साजने बाई, आली वडिलांची पित्र साजने बाई. पित्राच्या निसल्या डाळी, पित्राच्या निसल्या डाळी, आल्या घाटाच्या माळी साजने बाई, आल्या घाटाच्या माळी साजने बाई. माळणीनं दिली वाटी, माळणीनं दिली वाटी, दिवाळीनं केली दाटी साजने बाई, दिवाळीनं केली दाटी साजने बाई. दिवाळीची पजाळी पंती, दिवाळीची पजाळी पंती, पुढं सक्रात आली नेमती साजने बाई, पुढं सक्रात आली नेमती साजने बाई. सक्रातीचं पुजलं सुगाड, सक्रातीचं पुजलं सुगाड, पुढं पुनवाली दुगाड साजने बाई, पुनवाली दुगाड साजने बाई. पुनाची भाजली ओंबी, पुनाची भाजली ओंबी, शिमगा घेतो झोंबी साजने बाई, शिमगा घेतो झोंबी साजने बाई. शिमग्याचा उधाळा गुलाल, शिमग्याचा उधाळा गुलाल, पुढं पाडाला दलाल साजने बाई, पाडाला दलाल साजने बाई. पाड्याची उभारली गुढी, पाड्याची उभारली गुढी, आखिदीनं मारली उडी साजने बाई, आखिदीनं मारली उडी साजने बाई. आखिदीची पुजली करा केळी, आखिदीची पुजली करा केळी, जत्रा आल्यात खेळी साजने बाई, जत्रा आल्यात खेळी साजने बाई. जत्रत घेतला डावना, जत्रत घेतला डावना, पुढं आमरस आलाय पाहुणा साजने बाई, आमरस आला पाहुणा साजने बाई. आमरस खाऊन झाला तीर, आमरस खाऊन झाला तीर, पुढं पावसाची धार साजने बाई, पावसाची धार साजने बाई. आखड माशी एकादशी आली पंचमी आताशी साजने बाई, आली पंचमी आताशी साजने बाई.